हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही निघालेलो आहोत बाहेर फिरायला आणि आम्ही आज जाणार आहोत मॉलला आणि बघणार आहोत मूवी. सो कुठला मूवी आम्ही बघणार आहोत तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओला तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. सो भेटूया आपण आता नेक्स्ट. कुठला मूवी बघायचा श्री आपल्याला आज?
माहित नाही.
नाही माहिती आहे?
नाही माहित.
मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, हा व्हिडिओ
शेवटपर्यंत बघायला लागेल.
हां, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
काय लागेल आता?
बॉक्सिंग बॉक्सिंग करा. श्री बोलवलेले आहे, आम्ही ऑटोने चाललेलो आहोत. ए आरामात.
मी बघितलं.
हे बघा, आम्ही येऊन पोचलोय मॉलला आता. खूप मोठा मॉल आहे हा कल्याणमधला, मेट्रो जंक्शन. आता आम्ही आतमध्ये एंट्री करतो कारण मूवीला खूप टाइम आहे अजून. हे बघा केवढा मोठा मॉल आहे हा. स्टार्टिंगला इथे लेन्स कार्ट आहे, लुकवेल आहे बाजूला.
सगळी बाजूला शॉप्स आहेत. ती समोर पुमा आहे, तिकडे डॉमिनोज आहे, मॅकडॉनल्ड आहे. सो आपण डायरेक्ट आता थ थर्ड फ्लोअरला जाऊया. मूवीला टाईम आहे, साडेतीनचा मूवी आहे. थोडासा वेळ आपण आता फिरूया मॉलमध्ये. तुम्हाला मी सगळा मॉल दाखवते कसा आहे काय आहे ते. बघा इथे खेळायला गाड्या पण आहेत भरपूर. हे बघा माझे दोन मेंबर पार्टनर. इथे रिलायन्स ट्रेडर्स आहे, ली कूपर आहे बाजूला. सो आता आपण वरती जाऊया अगोदर. हे बघा इथे काहीतरी इव्हेंट आहे, मास्टर माइंड. बघा किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे इथे, खूप पब्लिक आलेला आहे. चेसचा गेम चालू आहे, मास्टर माइंड. हे बघा खाली बघितलं तुम्ही, बुद्धिबळाचा खेळ चालू आहे इथे, त्यामुळे इथे सगळे पब्लिक एवढे आलेले आहेत, खूप पब्लिक जमा झालेले आहेत. आणि आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे मॉलला. सगळी मोठी मोठी दुकान आहेत इथे. इथे लहान मुलांचं खेळायला आहे. हे फर्स्ट फ्लोअरला आहे आम्ही आता. हे कॅम्पस शूजचं दुकान आहे आणि कॉटन किंग आहे बाजूला. केवढं मोठं शॉप आहे बघा कॉटन किंगचं, स्टाईल अप. सो आता आपण फर्स्ट फ्लोअरवरनं सेकंड फ्लोअरला जाऊया. नाही, हे सेकंड फ्लोअर आहे, थर्ड फ्लोअरला जाऊया. हे बघा झुडिओ केवढा मोठा आहे बघा इथे, खूप मोठं झुडिओचं शॉप आहे. आपण नंतर शॉपिंगला जाऊया. बघा केवढं मोठं झुडिओचं शॉप आहे आणि बाजूलाच मॅक्स आहे त्याच्या. सो आपण आता जाऊया थर्ड फ्लोअरला. बघत असाल तुम्ही किती गर्दी आहे आज. थर्ड फ्लोअरला आलो आहोत आपण आता.
अरे इकडे कुठे चाललाय? हे झिंगारिया, हे खेळायचं झोन आहे लहान मुलांचं. खूप छान छान ते गेम आहेत, थोडंसं कॉस्टली असतं पण गेम खूप छान छान असतात आतमध्ये. झिंगारिया हे बघा, खूप क्राऊड आहे आज, खूप संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. पूर्ण मॉल भरलेला आहे, खूप गर्दी आहे आज. श्री आणि समीर चाललेत पुढे, कुठे चाललेत माहीत नाहीये. चेरी अँड चॉकलेट हे खायचे शॉप आहेत हे बघा. इथे पूर्ण वरती थर्ड फ्लोअरला आपण आलोय आता. हे पूर्ण खाण्याचं सेक्शन आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इथे आता हा एंट्री गेट आहे. हे थर्ड फ्लोअरला तुम्ही आलात ना तर तुम्हाला सगळं खायचं इथे मिळेल, स्टार्ट टू एंड सगळं खायच्या गोष्टी इथे आहेत. कॉफी टाईम, हा माझा एक चुलत भाऊ आहे, म्हणजे स्कूल फ्रेंड आहे, त्याचं हे शॉप आहे, अजय नाव आहे त्याचं. बघत असाल तुम्ही केवढी गर्दी आहे बघा, पूर्ण मॉल नुसता कचाकच भरलाय, बसायला सीट नाही आहेत, सगळीकडे खूप गर्दी आहे, खूप क्राऊड आहे. मॅकडॉनल्ड श्री गेला इथे खेळायला, त्याला खेळायचंय, तो कार्ड मागतोय. मी त्याला सांगितलं मी कार्ड नाही आणलंय. हे सगळे खाली जे बघितलं आपण ते छोट्या मुलांचं होतं आणि ते सगळं मोठ्या मुलांचा खेळायचं आहे. हे बघा, कार्ड कोणाकडे? माझ्याकडे नाही. कार्ड दाखव. हे बघा, हे कार्ड आहे, इथे स्वॅप मारायचं, त्याच्यामध्ये पैसे ऍड करायचे तुम्हाला जेवढे हवे त्याचे पॉइंट्स. श्री आमचा जॅकपॉटचा गेम खेळतोय, काय जॅकपॉट लागतंय बघूया श्रीला. किती तिकीट आल्या श्री? फॉर्टी. हे बघा, इथे तिकीट्स निघाले आहेत, फॉर्टी तिकीट्स मिळाले आहेत. वन्स अगेन समीर खेळतोय आता जॅकपॉट. जॅकपॉट.
Again forty, no jackpot, no ticket. Ticket नाही आले यावेळी. काय झालं? मशीन बिघडली वाटतं. माइट बी तिकीट संपलंय वाटतं आतमध्ये. तो आलाय. हा, काहीतरी एरर झालेला आहे. आल्या आल्या बघा, फोर्टी तिकीट्स आहेत. जॅकपॉटला चारशे पन्नास तिकीट्स आहेत. श्रीला काढता येत नाही. फायनली स्टार्ट झालाय श्रीचा गेम. Ready steady go. खूप दिवसांनी त्याला पण आम्ही आज खूप महिन्यानंतर आम्ही आज मॉलला आलो आहोत. सो त्यांनी पण खूप दिवस झाले असं एन्जॉय केलं नव्हतं, कारण आता एक्झाम पण जवळ आलेली होती. सो म्हटलं जाऊया आज, कारण मूवी बघायचं तर त्यानिमित्ताने आम्ही आज आलो आहे मॉलला. खूप भारी गेम आहे. असं कंटिन्यू बसलं की असं वाटतं की आपण खरोखरच्या कारमध्ये बसलो आहोत की काय असं वाटतं. कुठे चालल्यात श्रीच्या गाड्या काय माहिती. उडतात आहेत, उडतात आहेत श्रीच्या गाड्या, हवेत उडतात आहेत. श्रीला माझ्या वॉफल्स हव्यात आणि म्हटलं कॉफी पिऊया, कारण एक्सक्यूज मी, कारण टाईम झालेला आहे आपला मूवीचा. सो एक वीस मिनटं बाकी आहेत आपले. ते वॉफल्स घेऊया आणि बाजूला कॉफी घेऊया. दोन कॉफी दे ना. Next coffee. हा, हे इथे आम्ही दोन कॉफी घेतल्या आहेत मला आणि समीरसाठी. श्री, काय मागवलं तुझ्यासाठी? वॉफल्स खाणार आहे तू? झालं आता आपल्या मूवीचा टाइम झालाय. एक फिफ्टीन मिनिट्स बाकी आहेत. तोपर्यंत आपण कॉफी पिऊया, कॉफीची मजा घेऊया. मस्त गरमागरम कॉफी आहे.
वफल काय श्री आहे? कसं आहे?
हाताला लागलंय बघ.
मस्त आहे.
कपड्याला लावशील.
भारी आहे की मस्त आहे?
तर मग खा.
अशा प्रकारे मूवीचा टाइम झालेला आहे. सो मी चाललो आहे आता मूवी बघायला. बघा इथे खूप गर्दी झाली आहे मॉलमध्ये, तुम्ही बघत असाल पाठीमागे पण खूप गर्दी झालेली आहे. सो आता आपण जाऊया मूवीला बघायला थिएटरला आतमध्ये. हे बघा किती गर्दी झाली आहे बघा इथे. मगाशी कोणी नव्हतं आणि आता इथे एवढी गर्दी झालेली आहे, कारण की ऑलमोस्ट टाइम झालेला आहे. दोन मिनिटच राहिली आहे फक्त मूवी बघायला स्टार्ट व्हायला. समीर आणि श्री चाललेत पुढे. चल चल. फायनली आम्ही आता चाललोय थिएटरमध्ये आतमध्ये. अजून स्टार्ट नाही झालाय मूवी, पण आता दोन मिनिटात.
Your credit or debit card or any U P I platform.
खूप गर्दी आहे बघा इथे, खूप जास्त गर्दी आहे.
It's fast, secure and seamless.
House full आहे movie.
Enjoy the show.
गर्दी बघूनच कळतं मूवी खूप छान असेल. Excuse me.
अरे क्या है यार, यहाँ भी धोखा, बिरयानी बोल के पुलाव खिला दिया.
भेटली फायनली आपली सीट.
ऐसे ऐड देख के बिरयानी बनाओगे तो पुलाव ही बनेगा.
आता बसतो. काय घेतलं श्री? खुश? हा. अशा प्रकारे मूवी संपलेला आहे. आता आम्ही निघालोय बाहेर. बघूया आता मम्मीकडे जाऊ, थोडंसं मॉल फिरू आणि नंतर मग मम्मीकडे जाऊ आम्ही. खूप छान मूवी होता, खूप सुंदर मूवी होता, खूप छान वाटलं बघून. इथे डोळ्यातून पाणी आलं. मी पण सगळ्यांना सांगेल, तुम्ही सगळ्यांनी हा मूवी एकदा नक्की बघा, खूप सुंदर मूवी होता. आता आम्ही चाललो झुडिओला, श्रीसाठी थोडीशी शॉपिंग करूया. मी पण बघते, मला जर काही आवडलं तर मी घेईन माझ्यासाठी. खूप मोठं झुडिओ आहे हे, खूप मोठं आहे. गर्ल्स बॉईज सगळे प्रकारचे इकडे कपडे आहेत. बघूया आता श्रीला काय आवडतंय ते. काढ ती बाहेर. तिला नाही आवडलंय, सो आम्ही मॅक्समध्ये किंवा रिलायन्स ट्रेंडमध्ये बघतो जाऊन काय आहे का. डॉमिनोज काय खायचं डॉमिनोजमध्ये? पिझ्झा. पिझ्झा खायचा आहे श्रीला. डॉमिनोजमध्ये पिझ्झा खायचा आहे. ठीक आहे, पप्पाला सांग पिझ्झा खायचा आहे. आम्ही चाललोय मिस्टर डी आय वाय ला. बघूया आतमध्ये आपण काय काय आहे, काय काय मिळतंय.
अगं आपण आता लगेच फिरणार कुठे मॉलमध्ये ते?
बास्केट, एक सेकंड, एक बास्केट घेऊया आपण. काय इथे बघा, खूप छान छान टेबलवर ठेवायला काही वस्तू आहेत. इथे कप्स आहेत, बॉटल्स आहेत इथे खूप. हे इकडे कुशन्स आहेत, ग्लोसरीचं सगळं सामान आहे. श्री कुठे? श्री पकड हे घे, तुला काय हवंय ते.
बॉटल कुठे?
हम्म सोप बॉक्स आहे, पेटी टाईप,
ते काय आहे?
प्लास्टिकच आहे सगळं. अरे वा,
पुढे बघ, हे बघ. तिकडे जाऊ.
हम्म हे पण छान आहे.
बॅग बघ श्री, बॅग.
सगळं काचेच्या वस्तू आहेत इथे.
घेऊ हे कॉफीचं ब्लेंडर? श्री, हे घ्यायचंय कॉफीचं?
दुसरा कलर घे.
स्पून्स आहेत सगळे. हे बघा, कुठलं घेऊ ह्यातले? हे सगळे मापाचे स्पून आहेत, छान आहेत, क्वालिटी पण चांगली आहे. One twenty rupees, one thirty, ninety rupees. इकडे सगळे खेळणी आहेत लहान मुलांची. विचार करता आमच्या अथांगला आणि स्वरांसाठी काहीतरी बघूया. बघा, सगळे लहान मुलांचं खेळणीचं सेक्शन आहे हे. खूप मोठं आहे हे आतमध्ये, खूप जेवढं फिराल तेवढं कमी आहे. आता आम्ही दहा मिनिटांमध्ये सगळं वाइंडअप करून निघतोय. श्रीला काय अजून आवडतं ते बघूया आणि आम्ही निघू दहा मिनिटांमध्ये, कारण जेवढं फिरू तेवढं कमीच आहे. खूप मोठं आहे. चप्पल, सॉक्स, बेल्ट. श्री, सॉक्स घ्यायचेत का तुला? बघ त्याला, बघ सॉक्स. ती वॉच मस्त आहेत, खूप छान छान वॉच आहेत. छोटे अलार्मचे वॉच आहेत. हे सगळं होम डेकोरेटरचं सामान आहे. खूप सुंदर आहे बघा. श्री माझा फिरतोय, काय घ्यायचं त्याला काय सुचत नाहीये. क्यूट आहेत ही झाडं, छोटे छोटे फ्लॉवर पॉट आहेत. हे बघा, इथे पण घरात सजवायला सगळं सामान आहे. खूप छान आहे सगळं. वेली आहेत आर्टिफिशियल्स. खूप सुंदर सामान आहे सगळं इथे. काय घेऊ काय नको असं झालं. संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. सगळीकडे लाईट लागली आहे मॉलमध्ये. खूप सुंदर वाटतंय दृश्य, खूप छान दिसतंय तर लाईट लागल्यावरती मॉलमध्ये.
Italian roasted
त्याला कुठली आहे?
ते बघ,
हा घे.
कोल्ड कॉफी, एक क्लासिक हॉट कॉफी आणि एक कॅपिचिनो आणि कॅपिचिनो. फायनल श्रीची कॉफी आलेली आहे. श्री, कुठली कॉफी आहे?
अरे स्टॉल नाजूक आहे दे इथे. ए,
हॉट कॉफी स्टारबक्स.
तुला एवढंच घेतलंस हे? काय ग, तुला एवढीच घेतली? पोटाने आली. तुला बोललो मी.
घरची कॉफी तरी बरी. <laughs> श्री,
मग ते वेगळ्या वाल्या पाहिजे खरंच.
काय तुझा रिव्ह्यू काय आहे श्री याच्यासाठी?
तुला कुठला सीन आवडला पिक्चर मधला?
त्याला सेकंड पार्ट आवडला, फर्स्ट पार्ट नाही आवडला ना? कसा होता मूवी श्री? मूवी कसा होता?
काय शिकलास?
की बघा इथे मॉलमध्ये हे छान असं बनवलेलं आहे लहान मुलांसाठी, खूप सुंदर बनवलेलं आहे, तुम्ही बघत असाल. हे बघा, आतमध्ये जायला एंट्री फी आहे, पण प्राइस आम्ही विचारली नाहीये, पण आतमध्ये जायला एंट्री फी आहे. खूप सुंदर बनवलेलं आहे बघा, सगळीकडे लाइटिंग लावलेली आहे पूर्ण. हे लहान मुलांसाठीच आहे, फोटो वगैरे काढाय, खेळायला.
त्यांना एक घे.
पिझ्झा, मोठावाला पिझ्झा घेऊया एक. केवढी गर्दी आहे पेशली, खूप वेळ लागणार आहे, वीस पंचवीस मिनिटं जाणार आहेत. आता आम्ही निघालो आहोत फायनली. पिझ्झा घेऊन झालाय, पिझ्झा रेडी आमचा. सो आम्ही आता निघालेलो आहोत, ऑटो पकडून आता चाललो आहोत मम्मीकडे. हे बघा मॉलचं. चला मग मंडळी, आता नंतर भेटू. कोण?
आला? नमस्कार मंडळी, फायनली इथे मी घरी आलेलो आहोत आम्ही सगळे आणि आज खूप मजा केली, खूप मस्ती केली, खूप धमाल केलेली आहे. आणि पिक्चर तर खूप सुंदर होता, खूप छान पिक्चर होता. पिक्चरचा एंड खूप सुंदर होता. मी तुम्हाला पण सजेस्ट करेल की तुम्ही पण जाऊन लवकरात लवकर हा पिक्चर बघा म्हणून. आणि आम्ही थोडीशी शॉपिंग केली, तुम्हाला पूर्ण मी मॉल दाखवला. मॉलमध्ये खूप मोठे मोठे शॉप आहेत, खूप शॉप आहेत, सगळ्या प्रकारचे शॉप आहेत. तिथे तुम्ही खूप शॉपिंग करू शकता. एवढा मोठा मॉल आहे, हा ठाणा जिल्ह्यातला मोठा मॉल आहे. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर ह्या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग मंडळी, धन्यवाद.